हां लक्ष द्यायचे आता आता आपण कोणता रिझल्ट ओपन केलाय जो मागच्या लेक्चरला रिझल्ट बनवला होता ना तो रिझल्ट पुन्हा ओपन केला आहे कळतंय मागच्या लेक्चरला काय काय बघितलं होतं आपण टोटल मॅक्झिमम मिनिमम आणि आणखीन ॲव्हरेज बरोबर आता तिच्या पुढचा रिझल्ट बघायचा आहे समजा मी तुम स्कोअर केला थोडं पुढे हां इथे काय लिहितो मी रिमार्क काय लिहिलंय रिमार्क रिमार्क नंतर पुढे काय लिहिणार पर्सेंटेज आणि पुढे काय लिहितो ते ग्रेड समजते काय काय लिहिलं बघा जरा रिमार्क पर्सेंटेज आणखी ग्रेड आता रिमार्क म्हणजे काय तर आपल्याला पास किंवा फेल झाला कोण दाखवायचंय समजते ना कोणता विद्यार्थी पास झाला आणि कोणत्या विद्यार्थी फेल झाला मग समजा आपण एक कन्सिडर करू की आपली कंडिशन काय आहे की कि पासिंगसाठी किती मार्क लागतात आता पस्तीस बरोबर ना थर्टी फाय मार्क्स पाहिजेत पासिंगसाठी किती मार्क्स पाहिजेत थर्टी फाईव्ह बरोबर ना थर्टी जे वरती असतील तर पास अदरवाइज काय कन्सिडर करणार आपण फेल मग आपला रिझल्ट काय येणारे काय लिहिणार एक तर पास रिझल्ट दाखवणार किंवा फेल रिझल्ट दाखवणार समजता ना विद्यार्थ्याचा रिझल्ट काय दाखवणार एक तर पास दाखवणार किंवा फेल दाखवणार इकडं दाखवणार एकाच सेलमध्ये समजतो ना मग एका एक सेलमध्ये जेव्हा आपल्याला दोन अन्सर पाहिजेत म्हणजे पास फेल प्रेझेंट ऍबसेंट ट्रू फॉल्स नो अशी दोन जेव्हा उत्तर पाहिजे असतील त्यावेळी आपण कोणतं फंक्शन वापरणार तर इफ फंक्शन कोणतं फंक्शन यूज करणार इफ फंक्शन इफ फंक्शन म्हणजे काय तर जर तर समजतोय ना इ फंक्शनमध्ये ना म्हणजे जर तर कंडिशन जर मार्क्स पस्तीसपेक्षा जास्त असतील तर, तर विद्यार्थी काय होणार पास होणार अदरवाइज काय होणार फेल होणार समजतंय आता इथे लक्ष द्या किती दिले तर आपण पहिला विद्यार्थी पास होतोय की फेल होतोय बघायचं आहे बघा त्याचे मार्क्स किती आहेत पस्तीसच्या वरती आहेत ना मग पास होणार की फेल होणार तर पहिला स्टुडंट काय होतोय पास होतोय दुसरा विद्यार्थी त्याला एका विषयामध्ये वीस मार्क आहेत मग तो काय होणार आहे फेल होणार आहे तिसरा विद्यार्थी बोला जरा पास होणार की फेल होणार पास होणार का पास होणार कारण त्याला एका विषयामध्ये किती आहेत पस्तीस आहेत बरोबर ना पस्तीस म्हणजे काय तर काटावर पास होणार आहे पुढचा विद्यार्थी चौथा नंबर फेल होणार आहे कारण एका विषयामध्ये दे त्याला तीस मार्क आहेत आणि पाचवा विद्यार्थी पास होणार समजतंय आता आपण इथे कोणत्या विषयाचे मार्क्स बघतोय हो तर तिन्ही विषयांचे मार्क्स हो बघतोय बरोबर ना आपण काय बघतोय की तिन्ही विषयामध्ये पस्तीस पेक्षा जास्त मार्क्स आहेत का पस्तीस पस्तीस किंवा जास्त असतील तर तो विद्यार्थी पास होणार पण हे ते बघा काय लिहिल्यावरती मिनिमम काय लिहिल्यावरती मिनिमम मिनिममचा अर्थ काय की कमीत कमी मार्क्स मिनिममचा अर्थ काय की विद्यार्थी कमीत कमी मार्क्स आता हा जो पहिला विद्यार्थी आहे त्याला तिन्ही विषयामध्ये कमीत कमी किती मार्क्स आहेत ऐसी बरोबर ना याचा अर्थ काय की तिन्ही विषयामध्ये एक तर ऐसी मार्क्स असणार किंवा आय पेक्षा जास्त असू शकतात बोला ना परंतु असा कोणता सब्जेक्ट असेल का की एखाद्या विषयाला आय पेक्षा कमी मार्क्स आहेत नाही का कारण आपण इथे काय काढले मिनिमम म्हणजे याचे कमीत कमी मार्क्स किती आहेत ऐंशी आहेत बाकीचे जे असतील तर एक तर ऐसी पेक्षा जास्त असणार किंवा ऐंशी मार्क्स असतील बरोबर ना पण ऐसी पेक्षा कमी असतील का नाही मग हा विद्यार्थी फेल होणार का नाही फेल होणार मग आपल्याला तीन मार्क बघायची जरुरी आहे का तर आपण कोणता बघतोय फक्त मिनिमम मार्क्स बघतोय आता हा विद्यार्थी बघा याचे मिनिमम मार्क्स किती आहेत वीस आहेत मग हा काय होणार फेल होणार आता तिसरा विद्यार्थी बोला जरा पास होणार की फेल होणार याचे मिनिमम मार्क्स किती आहेत पस्तीस आहेत ना मग हा विद्यार्थी काय होणार पास होणार बरोबर काटावर पास होणार म्हणजे याचे मार्क्स कसे असणार एक तर तिन्ही विषयामध्ये पस्तीस असू शकतात किंवा पस्तीस पेक्षा जास्त असू शकतात परंतु असा कोणता विषय असेल का की त्याला एखाद्या विषयामध्ये मार्क्स पस्तीस पेक्षा कमी आहेत नाही बरोबर आहे ना? मग हा विद्यार्थी पास होणार की फेल होणार तर पास होणार कारण त्याचे मार्क्स किती आहेत पस्तीस आहेत मिनिमम मार्क्स म्हणजे कमीत कमी मार्क्स त्याला पस्तीस आहेत आता हा विद्यार्थी बोला जरा हा विद्यार्थी फेल होणार बरोबर ना कारण मार्क्स त्याचे किती आहेत पस्तीस कमी आहेत आणि हा विद्यार्थी पास होणार समजतोय मग फेल कोणता होणार एक दुसरा विद्यार्थी आणि चौथा विद्यार्थी बरोबर आहे हा विद्यार्थी फेल होणार का नाही कारण याचे मार्क्स पस्तीसपेक्षा एक तर पस्तीस असू शकतात किंवा पस्तीसपेक्षा जास्त आहेत मग हा फेल होणार का नाही फेल होणार बरोबर मग रिमार्कसाठी एक कंडिशन बनवायला लागणार आपल्याला रिमार्कसाठी काय लागणार कंडिशन बनवणार कशी कंडिशन बनवणार बरोबर काय लिहितो मी इफ बरोबर पहिले तर नाव लिहितो रिमार्क म्हणून बरोबर आता ही मार्क्ससाठी कंडिशन काय बनवणार जर जर म्हणजे काय बनवणार इफ कोणते मार्क्स बघणार आपण काय लिहिलं मिनिमम मार्क्स म्हणजे हे वाले मार्क्स बरोबर ना जर का मिनिमम मार्क्स काय लिहिले ते लेस दॅन लेस दॅन म्हणजे कमी ना किती पेक्षा तर पस्तीस पेक्षा लेस दॅन थर्टी फाईव्ह समजतंय जर का मिनिमम मार्क्स पस्तीस पेक्षा कमी असतील तर रिझल्ट काय दाखवणार जर का मार्क्स पस्तीस पेक्षा कमी असतील तर रिझल्ट काय दाखवणार आणखीन जर मार्क्स पस्तीस कमी नसतील तर काय असणार एक तर पस्तीस असणार किंवा पस्तीस जास्त असणार मग पस्तीस पेक्षा जास्त मार्क असतील तर रिझल्ट काय दाखवणार पास समजतंय काही आपण कंडिशन जर का मिनिमम मार्क्स पस्तीस कमी असतील बरोबर ना हे वाले मार्क्स जर का मिनिमम मार्क्स पेक्षा कमी असतील तर रिझल्ट काय दाखवणार फेल येणार अदरवाइज काय येणार रिझल्ट पास येणार समजतंय मग कसे काढणार इथून ई फंक्शन घ्यायचं आहे बरोबर ना कुठून जाणार ई फंक्शन घेण्यासाठी एअरवरती क्लिक करायचंय होम मध्ये एअरवरती क्लिक करा दिसतंय ते सब म्हणून आणि त्याच्यामध्ये कोणतं फंक्शन भेटणार आपल्याला मोर फंक्शन मध्ये यायचं कुठे आहे मोर फंक्शन आता मोर फंक्शन नंतर आता ही विंडो बघा विंडोला बाजूला घ्यायचं तर काय करणार क्लिक करून ट्रॅक करायचे घेतलं इथे वरती बरोबर समजा मी इथे घेतलं विंडोला आता इथे दिसतंय इफ फंक्शन जर का इफ फंक्शन नाही मिळालं तर कुठे आणणार एरो वरती कुठे आणणार एरो एरो नंतर कुठे येणार पण ऑल फंक्शनवर द्यायचं यायचं कुठे आहे ऑल फंक्शन कधी जायचं पण इथे इ फंक्शन नाही मिळालं तर जा ऑल फंक्शनवरती जायचं आहे आणि आता आपल्याला कोणता वर्ड पाहिजे इफ ना मग इथे क्लिक करून काय टाईप करणार तर आय प्रेस करायचं आहे बघा आलं इफ फंक्शन कळेल आणि नंतर काय करायचं आहे ओके करणार समजते एवढं बघा पुन्हा कसं घेणार एरोवरती जायचं आहे ते आणि एरवर कोणतं घेणार आहे मोर फंक्शन बरोबर ना समजा मी इथे पुन्हा आणतो मोस्ट रिसेंटली यूजमध्ये है ना इथे कोणतं फंक्शन असणार इफ फंक्शन असणार पण इथे जर का फंक्शन नाही मिळालं तर कोणतं घेणार एअरवरती जाऊन कुठे जाणार आपण ऑलवरती जायचं आहे बरोबर आहे आता कुठे भेटणार आपल्याला मोस्ट रिसेंटली यूजमध्ये भेटणार आहे ते इफ फंक्शन घेतलं इथून आणखी ओकेवरती क्लिक केलं केलं आता ही फंक्शन ऑर्ग्युमेंटची एक विंडो आली बघा बरोबर ना आता फंक्शन मध्ये कुठे राहणार आपण काय लिहिलं इथे हिप मिनिमम मार्क्स लेस दॅन थर्टी फाय म्हणजे इथे लॉजिकल टेस्ट म्हणजे काय कंडिशन द्यायची आपल्याला की जर का मिनिमम मार्क्स पस्तीपेक्षा कमी असतील म्हणजे याचा अर्थ काय की इथे लिहायचं नाही असं की हिप मिनिमम मार्क्स समजते लिहिलं तर रॉंग येणार मग आपले मिनिमम मार्क्स कुठे आहेत तर इथे आहेत बरोबर ना परंतु आपण कोणाचे मिनिमम काढतोय पहिल्या स्टुडंटचे मग त्या स्टुडंटचे मिनिमम मार्क्स कुठे आहेत इथे ऐसे आहेत ना मग त्या आय सीवरती क्लिक करायचं समजतंय कुठे क्लिक केलं मी मिनिमम मार्क्स बरोबर ना काय आला रिझल्ट तिथे जी एट तर जी कुठून आला कळेल ना की त्या मिनिममवरती क्लिक केलं आपण त्याचे मिनिमम मार्क्स जर काय मिनिमम मार्क्स आता कोणता साईन द्यायचा आहे लेस दॅन माहिती आहे ना साईन कुठे कीबोर्डवरती बघा साईन माहीत नसेल तर इथून लक्ष द्या दाखवतोय लेस दॅन ग्रेटर दॅन ही दोन साईन वापरायची आपल्याला कळेल मग कुठे येणार आता लक्ष द्या पुन्हा इथे इथे क्लिक करायचं आहे मिनिमम वरती मग मध्ये इथे क्लिक नाही करायचे इथे क्लिक केलं तर रॉंग येणार तर कुठे क्लिक करायचं आपल्याला स्टार्टिंगला क्लिक करायचे इथे या मार्क्सचे जे मिनिमम आहे ना त्याच्यावरती क्लिक करायचे जर का मिनिमम मार्क्स नंतर कोणती साईन देणार लेस दॅन लेस दॅन किती घेणार पस्तीस बरोबर लेस दॅन थर्टी फायव्ह खाली काय व्हॅल्यू टू याचा अर्थ काय म्हणजे जर का खरोखर याची मिनिमम मार्क्स पस्तीस रिझल्ट काय येणार कमी असतील तर फेल येणार आता व्हॅल्यू फॉल्स म्हणजे काय की जर का याचे मार्क्स पस्तीस पेक्षा कमी नसतील बरोबर ना तर रिझल्ट काय येणार पास येणार रिझल्ट कोणता येणार पास समजतंय मार्क्स जर का पर्सेपेक्षा कमी असतील तर रिजल्ट येणार फेल अदरवाइज रिजल्ट काय येणार पास आता काय करायचं ओके समजते आता ड्रॅक करायचे माहिती ना ड्रॅक्ट कसं करायचं ते आता पर्सेंटेज काढायचे आपल्याला पर्सेंटेज आपण शाळेमध्ये काढतो बरोबर ना रिजल्ट लागल्यावर आपण बघतो की किती पर्सेंटेज मिळाले ते ऍक्च्युअली पर्सेंटेज कसे काढायचे ते बघू आता लिहिले ते पर्सेंटेज म्हणून तर पर्सेंटेज कसे काढणार की पहिले आपण बघायचे की आपल्याला मार्क्स किती मिळालेत तीन विषया यांचे पेपर आहेत ना तर तीन विषयामध्ये किती मार्क्स मिळालेत दोनशे पंचावन्न आणि एक्झाम किती मार्कांची होती म्हणजे परीक्षा किती मार्कांची होती तर आपण अंदाजे समजा कन्सिडर करतो की शंभर मार्काचा पेपर आहे म्हणजे परीक्षा किती आली तीनशे मार्कांचे तीन पेपर आहेत बरोबर आहे मग आपल्याला किती मिळाले दोनशे पंचावन्न मार्क्स मिळाले पण कितीपैकी तीनशेपैकी मग आपल्याला काढायचे की सेकडा मार्क्स किती मिळाले बरोबर म्हणजे शंभरपैकी किती मार्क्स मिळाले मग ते कसे काढणार बघा हे इथे साठी काय लिहिणार आपण पहिला कुठे जायचं की टोटल किती मार्क्स मिळाले ते काय लिहिलं मी ते टोटल मार्क्स ऑप्टेन म्हणजे किती मार्क्स मिळाले किती मिळाले आपल्याला दोनशे पंचावन्न त्याला डिवाइड करायचं आहे ना कितीने डिवाइड करायचं तर तो टोटल तो एक्झाम किती मार्क्सची होती मग इथे काय लिहितो मी काय टोटल एक्झाम मार्क्स म्हणजे आपल्याला दोनशे पंचावन्न मिळाले तर काय ते का टोटल मार्क ऑफ त्याला डिवाईड करायचं भागाकार करायचा आहे कितीने भागायचं त्याला टोटल एक्झाम मार्क्स म्हणजे किती मार्कांची एक्झाम होती तीनशे मार्कांची आणि तीन आता पर्सेंटेज काढतो ना मग याला गुणाकार येणार म्हणजे मल्टिप्लाय कितीने काढायचं आपण शंभर पर्सेंटेज काढताना मल्टिप्लाय कितीने करणार शंभर समजते मग आता हात फॉर्म्युला इथे बनवायचा आहे बघा कसं बनवणार इक्वल टू हॅलो पहिले कुठे क्लिक करणार आहे टोटल मार्क ऑप्टेन ना मग इथे लिहायचं नाही दोनशे पंचावन्न लिहिलं तर रॉंग येणार ना तर क्लिक करायची दोनशे पंचावन्न होती कुठे इथे टोटल याची तर टोटल म्हणजे इथे नाही क्लिक करायची तर त्या स्टुडंटचे टोटल कुठे आहे इथे क्लिक केलं इथे त्याला डिवाइड करायचं आता दाखवतो स्लॅश बर्डत माहिती ना मार्क्सच्या प्रॅक्टिस केली आपण आता टोटल मार्क ऑप्टेन टेन डिवाईड बाय कितीने डिवाईड करायचं आहे की टोटल एक्झाम मार्क्स म्हणजे किती मार्कांची एक्झाम होती तीनशे मार्क्स मग मा डिवाइड बाय काय करायचं आहे थ्री हंड्रेड बरोबर आहे आणि आता काय सांगितलं मल्टिप्लाय मल्टिप्लाय म्हणजे काय ना स्टार येणार ना स्टार द्यायचं आहे आणि किती लिहिणार आपण हंड्रेड काय देणार स्टार देऊन काय लिहिणार आपण इथे हंड्रेड लिहायचं आहे समजतंय पहिलं कुठे क्लिक केलं टोटल मार्क ऑप्टेनवरती क्लिक केला इथे लिहायचं नाही टू फिफ्टी फाय म्हणून तर तो टोटल मार्क ऑप्टेनवरती क्लिक करायचं त्याला डिवाईड करायचं आहे म्हणजे भागा कर द्यायचा किती रे मागणार आपण टोटल एक्झामचे मार्क्स किती होते ते तीनशे आणि मल्टिप्लाय देऊन काय देणार हंड्रेड आता एंटर केलं मी हॅलो आता ड्रॅक्ट करतो यालाच आले समजते आता लक्ष पर्सेंटेज आणि ग्रेड सारखेच दिसत आहेत बरोबर ना तर पर्सेंटेज आणि ग्रेड एक साथ का आले कारण आपण किती मार्काचा पेपर कन्सिडर करतोय शंभर मार्काचा पेपर कन्सिडर करतोय बरोबर ना तो जर का आपण एखादा पेपर दीडशे मार्काचा कन्सिडर केला एखादा पेपर साठ मार्काचा एखादा एक पेपर एकशे वीस तर पर्सेंटेज आणि ग्रेड अलग अलग येणार कळतंय आहे सॉरी पर्सेंटेज आणखी ॲव्हरेज अलग अलग येणार आता कोणत्या प्रकारचे ग्रेड ग्रेड म्हणजे काय तर आपण बोलतो ना ए ग्रेड मिळाली बी ग्रेड मिळाली ते ग्रेड कशावर डिपेंड असते तर मार्क्सवरती म्हणजे पर्सेंटेजवरती जर का पर्सेंटेज समजा आपण कन्सिडर करू की साठच्या वरती आहेत तर ए ग्रेड काय सांगतो मी जर का पर्सेंटेज साठच्या वरती असतील तर कोणती ग्रेड घेणार आपण ए ग्रेड अदरवाइज कोणती ग्रेड घेणार आहे बी ग्रेड म्हणजे साठ पेक्षा कमी असतील तर बी ग्रेड मग आता आपल्याला अॅन्सर काय पाहिजे बघा एक तर ए पाहिजे किंवा बी बरोबर आहे ह्या दोन पैकी एक आन्सर पाहिजे आपल्याला सेलमध्ये मग मा ज्यावेळी अशी कंडिशन असेल की दोन अँसरपैकी आपल्याला एक आन्सर निवडायचा आहे तर आपण कोणतं फंक्शन बघितलं होतं मागा अशी इफ फंक्शन कोणतं फंक्शन मागणार आपण इफ फंक्शन म्हणजे जर तर कंडिशन बरोबर ना म्हणजे जर पर्सेंटेज साठच्या वरती असणार तर ए ग्रेड नाही तर कोणती ग्रेड येणार बी ग्रेड मग इथे बघा आपण कसा फॉर्म्युला तयार करायचा तो गेले ते ग्रेड ग्रेडसाठी कोणतं फंक्शन घेणार पुन्हा ई फंक्शन घ्यायचं आहे काय झालं इफ आता आपण कशावरती कन्सिडर करणार तर पर्सेंटेजवरती वरती, कंस्या वरती काय लिहिलं मी जर पर्सेंटेज बरोबर ना काय लिहिलं ही पर्सेंटेज ग्रेटर दॅन सिक्स्टी बरोबर म्हणजे जर का हे वाले पर्सेंटेज साठच्या वरती असणार तर खरोखर जर का साठच्या वरती पर्सेंटेज असेल तर कोणती ग्रेड पाहिजे आपल्याला ए ग्रेड आणि साठच्या वरती नसतील तर कोणती ग्रेड बघणार आपण बी ग्रेड समजते एवढं कळलं जर का पर्सेंटेज साठच्या वरती असेल तर ए ग्रेड कसं काय येणार दोन इफ फंक्शन घ्यायचं आहे माहिती आहे ना कुठून घेणार इफ फंक्शन ॲरोवरती क्लिक करायचं आहे कुठे येणार मोवर फंक्शन इथून कोणता घेणार इफ फंक्शन इथे नाहीच मिळालं तर कुठे येणार पण एअरवरती क्लिक करून ऑलवरती जाणार आता आहे इथे इफ फंक्शन ओके गेलो ई विंडो बाजूला कसे घेणार इथे क्लिक करून खेचत इले हॅलो आता पर्सेंटेजसाठी काय ग्रेडसाठी काय दिलं आहे बघा जर पर्सेंटेज ग्रेटर दॅन सिक्स्टी पर्सेंटेज म्हणजे इथे क्लिक करायचे का नाही तर त्या विद्यार्थीचे पर्सेंटेज कुठे इथे ना मग इथे क्लिक करायचं आहे दाखवतो लॉजिकल टेस्ट म्हणजे कंडिशन जर का पर्सेंटेज आता ग्रेटर दॅन साईन द्यायचा साईन उलटा आला मागासपेक्षा ग्रेटर दॅन काय दिलं मी सिक्स्टी बरोबर आहे जर का पर्सेंटेज साठच्या वरती असतील व्हॅल्यू ट्रू म्हणजे काय जर की खरोखरच पर्सेंटेज साठच्या वरती असतील तर कोणती ग्रेड येणार ए ग्रेड आणि व्हॅल्यू फॉल्स म्हणजे काय जर पर्सेंटेज साठच्या वरती नसतील तर कमी असणार ना साठपेक्षा तर कोणती ग्रेड घेणार आपण इथून बी ग्रेड कळलं एवढं आणि तू काय करायचं आता ओके हॅलो आता यांनाच काय करायचं ट्रॅक करायचं इथून कळवलं कोणाला ए ग्रेड आहे कोणाला बी ग्रेड आहे बघा आहेत ना पर्सेंटेज साठच्या वरती म्हणून ए ग्रेड आली बरोबर आहे आता इथे फिफ्टी सेवन आहेत ना पर्सेंटेज समजा मी एखाद्या विषयामध्ये मार्क्स वाढवतो हो इथे पन्नास आहेत ना बरोबर ना बी ग्रेड दाखवतो ते मी समजा सत्तर ऐंशी मार्क्स केले त्याला आणि इंटरमॅड दाबलं बघा आली ए ग्रेड समजतंय आहे ए ग्रेड बी ग्रेड कशी आणायची जमेल असं करणार एवढी प्रॅक्टिस आता ही फाईल आपण मग सेव्ह केली होती ना पुन्हा एकदा फाईल काय करायची सेव्ह करायची आहे फाईल म्हणजे काय करा सेव्ह करू शकतो आपण म्हणजे आता जो नवीन आपण डेटा तयार केला तो त्याच्यामध्ये काय झाला सेव्ह झाला कळतं एवढा करणार एवढी प्रॅक्टिस कळेल करा एवढी प्रॅक्टिस जरा